राख मोफत देण्याच्या मागणीसाठी वीट उद्योग व लेबर संघटनेचे आमरण उपोषण. परळी औष्णिक विद्युत केंद्रातील पडणारी राख मोफत देण्याच्या मागणीसाठी वीट उद्योजक व लेबर संघटना परळी वैजनाथ यांचे परळी तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू आहे. परळी औष्णिक विद्युत केंद्रातून पडणारी राख बंद केली असल्यामुळे अनेक वीटभट्टी चालकांवर व कामगारांवर उपासमारीची वेळ आली आहे. राख बंद असल्यामुळे साठवून ठेवलेली राख मनमानी भावाने विकली जात असल्यामुळे वीटभट्टी चालकांवर व कामगारांवर उपासमारीची वेळ आली आहे. राख मोफत देण्याच्या मागणीसाठी शेकडो वीट भट्टी चालक व लेबर आमरण उपोषणाला बसले आहेत.
लवकरात लवकर भेटावे. राख काही कारणास्तव बंद झालेली आहे आणि कशामुळे बंद झालेली आहे ते सरकारला आम्हाला माहित नाही. टेंडर पद्धती वगैरे काही ते काढायचा त्याचा प्रयत्न आहे.
कशासाठी राख पाहिजे?
आम्हाला वीटभट्टीसाठी राख पाहिजे. आम्हाला एकेकाळी आम्हाला सेंट्रल गव्हर्नमेंटच्या लोकांनी येऊन, महाराष्ट्र शासनाच्या लोकांनी येऊन आम्हाला मिटिंगा घेतल्या, राख जबरदस्तीने घ्या म्हणून आम्हाला राखेची विल्हेवाट लावायची आहे. आम्ही त्या अनुषंगाने आम्ही आमचे धंदे वाढविले, आम्ही वीटभट्टीवर आम्ही मजुराची संख्या वाढविली आणि आता अचानकच राख बंद केलेली आहे. त्याच्यामुळं लवकरात लवकर तुम्ही आम्हाला राखेचं व्यवस्था करून द्यावी ही आम्हाला सरकारकडे विनंती आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आम्ही त्या वीटभट्टीच्या धंद्यासाठी आम्ही गाड्या घेतलेल्या आहेत, त्याच्यावर कर्ज आहेत. मजुराला आम्ही काही प्रमाणामध्ये भरपूर उचल दिलेली आहे ॲडव्हान्समध्ये. आज ती पैशाची आम्हाला परतफेड व्हायची काही आशा नाही आहे. आणि जर अशी जर परिस्थिती आली तर वीटभट्टीवाल्याला आत्महत्येशिवाय काही पर्याय राहणार नाही. त्याच्यामुळे सरकारने लवकरात लवकर आम्हाला राख कशी देण्यात येईल याच्यावर विचार करून लवकरात लवकर राख कशी देतात याच्यावर प्रयत्न करावा.
सध्या काय भावानं राख भेटते आणि ते परवडते?
सध्या 15,000 रुपये राख भेटत आहे आम्हाला, जी की आम्हाला परवडत नाही.
पुढची भूमिका काय असणार?
पुढची भूमिका आमची, जर सरकारने आमची मान्य नाही केली तर आम्ही रस्ता रोको वगैरे असा प्रयत्न करू. परंतु सरकार का करणार नाही याचं उत्तर आम्ही निश्चित विचारू. तहसीलदार साहेबाला विचारू, कलेक्टर साहेबाकडे जाऊ आम्ही का देणार? तुम्हाला तर राख विल्हेवाट करायची म्हणून तुम्ही इतके दिवस आम्हाला पत्रक देतात, आज सुद्धा तुम्हाला राखाची विल्हेवाट करण्याची गरज आहेच, पण तुम्ही का देणार नाहीत? फक्त ती लवकरात लवकर द्यावी अशी आमची विनंती.